नमस्कार. आजच्या परिपाठाअंतर्गत आजचा पुस्तक परीक्षण या अंतर्गत मी आज पुस्तक परीक्षण करत आहे. पुस्तकाचे नाव जोडगोळी. याचे प्रकाश याचे लेखक आहे सौ माधुरी भिडे आणि या याचे प्रकाशन केलेले आहे ज्योत्स्ना प्रकाशन. याची किंमत आहे याची किंमत आहे पस्तीस रुपये. याचे पेज याची पृष्ठसंख्या आहे बत्तीस. या या पुस्तकाचे मुखपृष्ठ खूप सुंदर आहे. यामध्ये दोन कुत्रा कुत्रे दिले आहेत. ते मला पा मला वाटले की त्यांना भेटावंसं आणि त्यांना जाऊन त्या त्या- त्यांना पाहावंसं असं वाटलं. आणि याचे मुखपृष्ठसुद्धा खूप सुंदर आहे. मला तर चित्रकाराचं खूप कौतुक करावंसं वाटतं की त्यांनी किती छान चित्र काढलेले आहे. आणि हे पुस्तक मला का आवडले सांगू का? कारण की या पुस्तकामधले चित्र, या यामधला मोती, माणिक, प्रमोद हे सर्व काही यामध्ये जितकेही पात्र होते ते सर्व पात्र मला फार आवडले. आणि मला मा मला तर मोती आणि प्रमोद फारच आवडले. ते किती दोन किती छान मित्र होते. यामधून मी हे शिकले की आपण सुद्धा प्रमोद आणि मोतीसारखी, मोती आणि आणि माणिक, प्रमोद आणि माणिकसारखी अशी मैत्री आपण सुद्धा करायला त्या आणि हे शिकले मी. आणि जर आणि मी या तुम्हाला सर्वांना हेही संदेश देऊ इच्छिते की जर तुम्ही जर हे पुस्तक वाचाल तर तुम्हाला मैत्री कशी करावी आणि आपण मैत्री कधी तोडू नये. जे एकदा प्रमोद ज प्रमोद जेव्हा माणिकला घेऊन शिकारीला गेला होता तेव्हा तिथे खूप पाऊस येतो आणि तेव्हा मोती मोतीला प्रमोदची आई सांगते की जा आणि प्रमोद आणि माणिकला आण. तेव्हा प्रमोद जातो, मोती जातो आणि मा मा माणिक आणि प्रमोदला आणतो. की मला हे याच्यातून कळालं की कुत्रेसुद्धा कि किती छान असतात हे या पुस्तकातून कळालं. तुम्हीसुद्धा वाचा, तुम्हाला सुद्धा या पुस्तकातून नवीन काहीतरी गोष्टी शिकायला मिळेल. धन्यवाद.